आलेला आहे. आम्ही खूप नशिबवान आहोत की आज सुजात साहेबांना आम्हाला बघायला मिळालं आणि त्यांना ऐकायला मिळणार आहे. तर माझी सुजात साहेबांना विनंती आहे की इथल्या भीमनगर वासियांनी मोठ्या सन्मानाने आपला सन्मान करण्यासाठी एक सत्काराचं नियोजन केलं आहे. फक्त तेवढा एकच सत्कार साहेबांनी घ्यावा मी विनंती करतो. शंभर टक्के.
समोर लोकांना काही
हा भीमनगर मधील हा जो कार्यक्रम आहे सर, तो पूर्णपणे भीमनगर मधील युवकांनी मिळून केलेला आहे. मी उमेदवार जरी असलो त्या या भागात माझं स्वतःच घर नाही.
हे गा- गाडी तयार ठेवा ना आपल्याला जायला पोलीस.
या भागात मी स्वतः कुठलंही कामधंदा करत नाही. मी फुल टाइम समाजात जो काम करतो त्याचं फळ म्हणून इथले लोक माझ्या पाठीशी कायमस्वरूपी उभे आहेत.
भैया बसा ना खाली, खाली बसा, खाली खाली बसा, थोडं साईडला बसा, खाली
त्यामुळं साहेबांना विनंती करतो की हा सन्मान मोठ्या सन्माने आपण स्वीकार करावा.
खाली बसा साहेब, खाली बसा थोडं खाली. बसा, खाली बसून घ्या सगळे, खाली बसा, खाली खाली बसून घ्या. दिसू द्या पाठीमागं, दिसू द्या पाठीमागं, दिसू द्या भैया थोडा कॅमेरा तुम्ही थांबा थोडा, खाली बसून घ्या. चला चला पुढे जाऊ या इकडे.
यानंतर अं, सन्माननीय जिल्हाध्यक्ष शैलेश भाऊ कांबळे यांना अशी विनंती आहे की त्यांनी आपलं मनोगत.
मी आपला जास्त वेळ घेणार नाही. सध्या महाराष्ट्रामध्ये नगरपालिकेचं रणधुमाळी चालू आहे. आज या रणधुमाळीमध्ये
ऐका ना,
इथले इथले साईडला या सगळे, साईडला या सगळे, या या सगळे साईडला थांबा.
अंबाजोगाई नगरपालिकेसाठी आपण अंबाजोगाई शहरातून नगरसेवक आणि नगराध्यक्षासाठी उमेदवार दिलेला आहे.
साईडला या, साईडला या.
मी जास्त न बोलता सुजात दादाचं ऐकण्यासाठी आपण सगळे एकत्रित आलेलो आहोत. सुजात दादाची आपण सकाळपासून वाट पाहत आहोत. मी जास्त वेळ घेणार नाही, फक्त एवढी विनंती करतो की आपल्या वार्डामधून मुद्रिकाबाई पतिराज जोगदंड आणि नितीन शंकर सरवदे हे आपले वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार आहेत आणि नगराध्यक्ष पदाचा उमेदवार आपला राहुल खंडू बसके हे आहेत. मी या प्रसंगी आपणास विनंती करतो की आपण आपलं अमूल्य मत आपल्या या उमेदवारांना देऊन वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार हे नगरपालिकेच्या सभागृहात पाठवावे, जेणेकरून आपल्याला कोणत्याही अडचणीचा सामना करावा लागणार नाही. मी विनंती पुन्हा एकदा करतो की आपण आपलं अमूल्य मत नितीन सरवदे आणि मुद्रिकाबाई जोगदंड आणि राहुल मस्के यांना द्यावी एवढीच अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय भीम, जय वंचित. आणि यानंतर डायरेक्ट आपण त्यांची वाट पाहत आहात.
सुजाता आंबेडकर आपल्याला संबोधणार आहेत.
समतेचे विचार रुजवणाऱ्या सर्व महामानवांना त्रिवार अभिवादन करतो आणि इथे उपस्थित स्टेजवरती वंचित बहुजन आघाडीचे सगळे पदाधिकारी, नेते मंडळी, तसेच इथे उपस्थित माझ्या माता भगिनी, वडीलधारी मंडळी आणि या चळवळीतल्या, या लढाईतल्या तमाम साथीदारांना माझा जय जिजाऊ, जय शिवराय, जय ज्योती, जय क्रांती, जय लहूजी, जय मल्हार, सलाम अलैकुम, जय भगवान आणि जय भीम. आपण आज इथे जमलोय ते येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत आणि माझं असं मत आहे, ठाम मत आहे की स्थानिक स्वराज्य संस्था या आपल्यासाठी खूप महत्वाच्या निवडणुका आहेत हे आपण समजून घेतलं पाहिजे. लोकसभा विधानसभा झाली, लोकसभा विधानसभा गेली, जे झालं ते झालं, पण आपले जे रोजच्या आयुष्यामधले प्रश्न असतात, आपले जे दैनंदिन जीवनामधले प्रश्न असतात, ते सोडवण्याचा जर कोणाकडे अधिकार असले, ती सोडवण्याची जर कोणाकडे ताकद असली तर ती नगरसेवकांकडे आपण हे समजून घ्या. आपल्या वस्तीमध्ये नाले, त्या नाल्या आहेत की नाही, त्या नाल्यात काम करतात की नाही, त्याच्यावरती ड्रेनेजची लाईन टाकली का, कव्हर टाकले की नाही, रस्ते आहेत की नाही, शाळा आहे की नाही, त्या शाळेमध्ये शिक्षक येतात की नाही, घराला नळ आहे की नाही, त्या नळाला पाणी येतं की नाही, घरी विजेचं मीटर आहे की नाही, वीज दिवसाला येते की नाही, हे सगळे जे प्रश्न असतात ते नगरसेवकाच्या हातामध्ये असतात, ते आमदार खासदाराच्या हातामध्ये नसतात, हे आपण सर्वांनी समजून घेतलं पाहिजे. आणि म्हणून मी म्हणतो की आमदार खासदारांच्या निवडणुका जरी गेल्या असतील तरी स्थानिक स्वराज्य संस्था या आपल्या हक्काच्या निवडणुका आहेत आणि आपलं आयुष्य, आपल्या लेकरा बाळांचं आयुष्य आणि आपलं जर भविष्य आपल्याला उज्ज्वल करायचं असेल आणि तसंच जर आपल्याला आपल्या वस्तीचा विकास करायचा असेल, आपल्याला आपल्या शहराचा विकास करायचा असेल तर आपल्याला आपल्या हक्काचा नगरसेवक निवडून देणं खूप गरजेचं आहे. म्हणून मी आपल्या सर्वांना एवढीच विनंती करतो की या निवडणुकीमध्ये आपलं अमूल्य मत हे अजून कोणाच्याही मागे नका टाकू, दारू मटन बाटलीच्या मागे नका टाकू, आपलं मत हे विकासाच्या मागे उभं करा, म्हणजेच वंचित बहुजन आघाडीच्या मागे उभं करा. कारण आपल्या समोर प्रश्न भरपूर आहेत, रस्त्याचे प्रश्न आहेत, पाण्याचे प्रश्न आहेत, आरोग्याचे प्रश्न आहेत, शिक्षणाचे प्रश्न आहेत, पण आपल्या बाजूनी लढणारं कोणी नाही. आपल्या बाजूनी जे लढतात, आपल्यासाठी जे उभे राहतात, जेव्हा कोणताही अत्याचार होतो, जेव्हा कोणतेही संकट येतं, जी लोक आपल्यासाठी उभी राहतात ती वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते, ते आपण सर्वांनी समजून घेतलं पाहिजे.
आज भारतामध्ये एक मोठा अपप्रचार चाललाय की बाबासाहेबांनी भारताचं संविधान लिहिलंच नाही. इथे मनुवादी अजेंडा पेरतायत की बी एन राव नावाच्या एका व्यक्तीने संविधान लिहिलं. संन्यस्त खड्ग नावाच्या नाटकांनी गौतम बुद्धांचा अपमान करून तो नाटक महाराष्ट्रामध्ये प्रत्येक ठिकाणी दाखवलं जातं. ही परिस्थिती असताना पण प्रस्थापित पक्षांकडनं जे आंबेडकरवादी नेते निवडून गेलेले आहेत ते शांत बसलेले आहेत, आपण समजून घ्या. दुसऱ्या बाजूला सोमनाथ सूर्यवंशींना न्याय मिळवून देण्यासाठी, भीमा कोरेगाव झालं, भीमा कोरेगावच्या वरती आवाज उचलण्यासाठी, संन्यस्त खड्ग बंद पाडण्यासाठी, इकडच्या बहुजनांचं आरक्षण वाचवण्यासाठी, एससीचं आरक्षण, एसटीचं आरक्षण, अनुसूचित जातींचं आरक्षण वाचवण्यासाठी, आरक्षणामधनं उपवर्गीकरण थांबवण्यासाठी, आरक्षणामधनं क्रीमी लेअर थांबवण्यासाठी आज जर या महाराष्ट्रामध्ये कोण लढत आहे तर ते फक्त आणि फक्त वंचित बहुजन आघाडी, अजून कोणताही पक्ष लढत नाही. पण हेच बोलत असताना आपण सर्वांनी एक गोष्ट समजून घेतली पाहिजे की या पक्षाचा एक खासदार नाहीये, या पक्षाचा एक आमदार नाहीये, तरी अख्ख्या महाराष्ट्रामध्ये रान पेटवलंय. या भारतामध्ये जर कोणी संघाच्या कार्यालयावरती पहिला मोर्चा काढण्याची हिंमत दाखवली असेल तर ती वंचित बहुजन आघाडीने दाखवली. पण हेच म्हणत असताना फक्त एकदा विचार करा आपण सर्वांनी की जर एकदा हा पक्ष सत्तेत गेला, जर आपल्यासाठी लढणारी लोक ही सत्तेत गेली तर आपल्यासाठी ही लोक काय करू शकतात याचा आपण एकदा विचार करा. आणि म्हणून फक्त एवढंच आपल्याला सांगतो की जी लोक आपल्यासाठी लढतात, जी लोक आपल्यासाठी उभी राहतात, अन्याय अत्याचार झाला, कोणतंही संकट आलं तर एका हाकेवरती जी लोक आपल्यासाठी धावून येतात त्या लोकांना सत्तेमध्ये बसवण्याची जबाबदारी आपली आहे, त्या लोकांना बळ, ताकद आणि पाठिंबा देण्याची जबाबदारी आपली आहे. म्हणून मी आपल्या सर्वांना एवढीच विनंती करतो की येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आपण वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांना जास्तीत जास्त भरघोस मतांनी विजय करू आणि आपल्या अंबाजोगाईमध्ये आपण वंचितचा झेंडा फडकू, एवढं मी आपल्या सर्वांसमोर मांडतो.
वंचित बहुजन आघाडीचा.
आणि हेच बोलत असताना मला एक प्रश्न विचारायचा आहे आपल्या सर्वांना की ह्या निवडणुकीमध्ये आपण किती मतं देणार आहोत? किती? तीन. पहिलं मत कोणाला? नितीन बाप्पा सरोदे. दुसरं मत कोणाला? मुद्रिकाबाई जोगदंड. आणि तिसरं महत्वाचं मत नगर अध्यक्ष बनवण्याचं मत, हे मत कोणाला? राहुल खंडू मस्के. आपल्या सर्वांना माहिती आहे कोणाला जिंकून द्यायचे. दोन तारखेला आपण या तिघांना जास्तीत जास्त मतांनी निवडून द्याल एवढी मी आशा बाळगतो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो. आपल्या सर्वांना माझा जय भीम, जय संविधान.
सर्वांना विनंती आहे, दादांच्या रस्त्यावरती गर्दी होणार नाही याची आपण काळजी घेऊया. त्यांना लागलीच पुढे लाल नगर येथे जायचं आहे आणि सर्व.